जय भीम मंडळी, मी शिवाजीराव गायकवाड. तुम्ही पाहताय आवाज बहुजनांचा न्यूज. सध्या मी आहे लातूर जिल्ह्यातल्या रेणापूर तालुक्यातील पानगाव या ठिकाणी. पानगाव या गावाची जी ओळख आहे ती बौद्ध बांधवाचीच नाही तर संपूर्ण बहुजनांची प्रेरणाभूमी आणि या प्रेरणाभूमीमध्ये मी आलो आहे. याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चैत्य स्मारक आणि त्या स्मारकाचे संस्थापक अध्यक्ष माझ्यासोबत आहेत. VK आचार्य असं त्यांचं नाव आहे. गेल्या अनेक वर्षापासून पानगाव नगरीमधून तुम्हाला आम्ही लाईव्ह चित्र दाखवत असतो आणि VK आचार्य माझ्यासोबत आहेत. सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे आवाज बहुजनांचा न्यूजमध्ये.
धन्यवाद.
काय सांगाल, आजचा जो हा माहोल आहे किती वर्षापासून सुरुवात झालेला आहे आणि काय आजच्या भावना आहेत?
मी VK आचार्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चैत्य स्मारकचा अध्यक्ष आहे. या ठिकाणी बाबासाहेबांच्या अस्थी या गावामध्ये आहेत. त्यांच्या प्रेरणेतून आम्ही या ठिकाणी 2005ला 3.5 एकर जमीन घेऊन या ठिकाणी चैत्य स्मारकाची उभारणी केलेली आहे. हे आज जे चैत्य स्मारक उभं आहे या ठिकाणी 7 ते 8 कोटीचं काम चालू झालेलं आहे.
त्याचबरोबर या ठिकाणी बुद्धांच्या अस्थीसुद्धा 2003ला या ठिकाणी आणण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे पानगाव हे महाराष्ट्रामध्ये गुरु आणि शिष्याचं एकच गाव आहे की ज्या ठिकाणी एकत्र राहतात, अशा पद्धतीचं हे पानगाव आहे. आणि या पानगावमध्ये जे लोक मुंबईला जाऊ शकत नाहीत, जे आजच्या 6 डिसेंबरच्या निमित्ताने मुंबईला जाऊ शकत नाहीत, ते सर्वजण पानगाव या ठिकाणी येतात. आणि सर्व आंबेडकर अनुयायी बहुजन सर्वच या ठिकाणी येत असल्यामुळे आम्ही या पद्धतीचं या ठिकाणी नियोजन करतो आहेत. सर्व लोकांची येण्या जाण्याची व्यवस्था, गाड्या आहेत या ठिकाणी. आणि या ठिकाणी येणारे लोक आंध्रा, कर्नाटक, महाराष्ट्रातून लोक येतात आणि या ठिकाणाहून प्रेरणा घेऊन, एक दर्शन घेऊन आणि बाबासाहेबांचं आणि भगवान गौतम बुद्धाचा एक प्रेरणेने ते पानगावमध्ये येतात आणि इथून आदर्श घेऊन जातात. या पद्धतीनं पानगावमध्ये हे उभा राहिलेले चैत्य स्मारक आहे. ह्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आहे आणि महाराष्ट्रातले हे भूषण आहे. आणि या ठिकाणी सर्वांचं आम्ही आमच्या ट्रस्टतर्फे सर्वांचं अभिनंदन दरवर्षी करतो आहेत आणि त्या पद्धतीचा कार्यक्रम असतो. आमच्याकडे सकाळी ध्वजारोहण झाल्यानंतर दुपारी 12च्या वेळेस अभिवादन सभा असते. अभिवादन सभा 2 वाजेपर्यंत चालल्यानंतर 2च्या नंतर जे आमचे भंतेजी आहेत, आदर्श भंतेजी, हे सर्व भंतेजीचं आम्ही धम्मदेशना होती. आणि त्यानंतर धम्मदेशनेनंतर 6 वाजेपर्यंत झाल्यानंतर संध्याकाळी या ठिकाणी 3 ते 4 हजार लोक या ठिकाणी बुद्ध आणि भीम गीतांचा कार्यक्रमासाठी राहतात. जवळजवळ 35 ते 40 गायन पार्ट्या या ठिकाणी येतात आणि ह्या सर्वांच्या माध्यमातून मार्गदर्शन या ठिकाणी होतं आणि त्या माध्यमातून बहुजन समाज जागृत होण्याचं काम होतं. यासाठी आम्ही सर्वांचं या ठिकाणी येणाऱ्यांचं अभिवादन करतो, आभार मानतो.
आचार्यजी, इथे आल्यानंतर काही पत्रकार म्हणून मला प्रश्न पडतात की एकीकडे जर बघितलं तर इतकं मोठं स्तूप, चैत्य स्मारक उभारण्यात आलेलं आहे, मात्र त्यामध्ये महामानवाच्या अस्थी नाहीत असा लोकांमध्ये संभ्रम आहे. बाजूला जे मोजक्याच अंतरावर जी समाधी आहे त्या ठिकाणी लोक तिथे पुष्प वाहतात आणि तिथे सुद्धा अभिवादन करतात. नेमकं हे समाजामधली विसंगती आहे असं वाटत नाही का?
नाही नाही, विसंगती हे संभ्रम आहे. बाबासाहेबांची अस्थी तुम्ही पाहताय सर्वजण, हे 15 बाय 15 फुटाच्या जागेमध्ये आहे आणि त्या जागेमध्ये बाबासाहेबांची अस्थी छोट्या जागेमध्ये आहे म्हटल्यानंतर आम्ही आंबेडकर अनुयायी, आंबेडकर नगरातले सर्व आणि आमच्याकडे बहुजन जे मधले जी गाईडलाईन मार्गदर्शक आदर्श होते त्यांच्या माध्यमातून आम्ही ठरवलं की बाबासाहेबांची अस्थी हे एका मोहल्ल्यामध्ये आणि एका समाजामध्ये आहे आणि बाबासाहेब सर्वांचेच आहेत.
आणि सर्व समाजाचे बाबासाहेब असल्यामुळे त्या ठिकाणी बाबासाहेबांची अस्थी ठेवणं बरोबर नाही. आपण एक त्यासाठी 3.5-4 एकर जागा घेऊया आणि या माध्यमातून आम्ही ती 4.5 एकर, 3.5 एकर जागा घेतली आणि त्या ठिकाणी शासनाच्या मान्यतेतून हे उभं राहिलेलं आहे. या चैत्य स्मारकाला तीर्थक्षेत्राचा क दर्जा, विभागीय दर्जा अशा वेगवेगळ्या दर्जातून हे चैत्य स्मारक उभा राहिलेलं आहे. आता एक आहे, तुम्ही किती माहिती घेता मला माहीत नाही, पण मी महाराष्ट्र देश फिरलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी समाज आहे तिथं भांडणं आहेत आणि समाजामध्ये या या पद्धतीचे भांडणं असल्यामुळे ते आम्ही ज्या त्या अस्थीमुळेच हे स्मारक उभा केलेलं आहे. परंतु समाजामध्ये वादविवाद करतात लोक, त्याला पर्याय नाही आणि त्या माध्यमातून आम्ही तरी परंतु उत्तर प्रदेशमधून भगवान गौतम बुद्धाच्या अस्थी आम्ही 1.5-2 वर्षे प्रयत्न करून या ठिकाणी 2003ला आणल्या आणि हे सर्वांच्या आदर्शासाठी आम्ही 2023ला, तर हे सर्वांच्या आदर्शासाठी प्रत्येकाला जेवढं, आम्ही कुणीच बाबासाहेब होऊ शकत नाही किंवा बुद्ध होऊ शकत नाही, जे प्रत्येकाला जमतंय ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. आणि या ठिकाणी चळवळीमध्ये जे आमचे कार्यकर्ते आहेत माझ्याबरोबर, ह्या सर्वांना इतिहास माहीत आहे, त्यामुळे त्या इतिहासातून हे सगळं घडलेलं आहे. आणि समाजामध्ये आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजाला शाप सुद्धा आहे, कारण त्या समाजामध्ये लोक काही आहेत तर अतिहुशार आहेत आणि काही तर अज्ञान वेगवेगळ्या पद्धतीने. या माध्यमातून हा संघर्ष राहत राहतो आणि लोकांना जाणीव होती आणि त्यामध्ये चांगल्या वाईटाचा अभ्याससुद्धा लोक करतात आणि हे उभा राहिलेला आहे. हा संभ्रम लोकांचा आहे. आता तुम्ही पाहताय, तुम्ही आता विचारताय, तुम्ही पत्रकार अच्छा चांगला आहे, तुम्ही मुलाखत घेताय. त्या ठिकाणी आज जर तुम्ही पाहिलं बाबासाहेबांच्या अस्थी ठिकाणी, फक्त आजच्या दिवसात तुम्हाला त्या ठिकाणी काय आहे ते माहोल दिसेल. उद्या जर आले तर फक्त फरशा आणि त्या ठिकाणी दर्शनाला सुद्धा काही दिसणार नाही. ही अवस्था आहे.
आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्हच्या माध्यमातून 6 डिसेंबर रोजी महामानवास अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या हजारो अनुयायांना जे प्रश्न पडले आहेत आणि त्यासाठी त्यांच्या मनामध्ये जे संभ्रम निर्माण झालेले आहेत त्याची उत्तरं तुम्हाला यामधून काही मिळणार आहेत. विशेष म्हणजे या स्मारकाचे, चैत्य स्मारकाचे संस्थापक अध्यक्षच माझ्यासोबत असल्यामुळे याच्यावरती मला संवाद साधायला मिळाला आहे. साहेब, दुसरा आणखी एक प्रश्न उद्भवतो आहे की इथं अभिवादन करायला आल्यानंतर अनुयायांमध्ये खऱ्या अर्थानं जी भावना पाहिजे ती आहेच, त्याबद्दल दुमत नाही. परंतु इथे दुसऱ्या बाजूला जर बघितलं, एकीकडे बौद्ध अनुयायी अभिवादन करण्यासाठी येतात आणि दुसरी बाजू जर बघितलं त्याची तर तिथे जत्रा यात्रा सुद्धा भरवली जाते, असंही बोलतायत. म्हणजे का समाजामध्ये जे प्रश्न उद्भवतात ते तुमच्यापर्यंत मी मांडण्याचा प्रयत्न करतात.
हा, या बाबतीत तुम्ही चांगला प्रश्न विचारलेला आहे, हे तुमच्या माध्यमातून सुद्धा जाऊ द्या.
नक्कीच.
आम्ही जत्रेचं स्वरूप करण्यासाठी वगैरे या ठिकाणी आम्ही हे करत नाही. आम्हाला जाणीव आहे त्याची. बाबासाहेबांची आम्ही 2-3 वर्षापासून आम्ही लोकांना सांगतो की बा या ठिकाणी जत्रेचं स्वरूप आणू नका. या ठिकाणी बुद्धांच्या मूर्ती, बाबासाहेबांच्या मूर्ती, पुस्तकं, कॅलेंडर, जे जे साहित्य आणता येईल ते आणा. बाकीचं कुठलंही खेळणी, बाकीचं हे आणू नये. आम्ही तसा बोर्डसुद्धा लावलेला आहे, तुम्ही त्या बोर्ड वाचू शकता. आणि आम्ही तसे पेपरला जाहिरातसुद्धा दिलेले आहे. आणि आम्ही पोलिसामार्फत, सर्वामार्फत बरेचसे लोक हटवलेले आहेत. काही लोक यात्रा समजून येतात, पण त्यांना सवय लावण्याचं काम आमचं आहे. परंतु एक आहे, तुम्ही सर्वांनी एक जाणीव केली पाहिजे की हे चैत्य स्मारक आणि बाबासाहेबाला त्यागुण आम्ही ह्या विचार करून आम्ही हे उभा केलेला आहे. आमची अपेक्षा नाही या ठिकाणी यात्रा भरवण्याची, परंतु या ठिकाणचे काही पत्रकार, अज्ञान लोक हे अफवा पसरवून आमचं सुद्धा त्यामध्ये अवमेळ करण्याचा प्रयत्न करतायत. तुम्ही जर सर्वकडे पाहिलं तर आमचे पोलीस यंत्रणा आहेत, हे एवढे बांधव आहेत, सर्वांना हटवण्याचं काम करतात. परंतु ह्याच्या जरा चांगल्या न्यूज आपल्यामार्फत जाऊ द्या, चांगल्या पद्धतीचं लोकांपर्यंत हे होऊ द्या की या ठिकाणी तसं नाही आहे. कारण बाबासाहेब बुद्धाचे आम्ही अनुयायी असल्यानंतर आम्ही या ठिकाणी यात्रा कधीच भरू शकत नाही.
एक जबाबदार व्यक्ती म्हणून तुमच्याकडे बघितल्यानंतर समाजामध्ये दोन फूट पडायचं नेमकं कारण का? ताळमेळ लागत नाही, पण समाज बांधव एकत्र का येऊ शकत नाहीत? गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी तुमच्या माध्यमातून हा अभिवादन सोहळा भरविण्यात येतो. आता काही वेळामध्ये इथं तुमची अभिवादन सभासुद्धा होणार आहे. मात्र दोन गट असल्यामुळे खरंच भीम अनुयायामध्ये, बुद्ध अनुयायांमध्ये जो आहे अतिशय खालच्या दर्जाचा संभ्रम असा निर्माण होत चाललेला आहे.
एक सांगतो, सर्व समाजाने ह्याची नोंद घ्यावी, खऱ्या खोट्याची तपासणी करावी. तुम्हाला आत्ताच बोललो की त्या ठिकाणी तुम्ही उद्या आल्यानंतर काय असते. आज हे पैसे कमवण्याचे धंदे आहेत, हे तुम्ही रोखले पाहिजे. त्या ठिकाणी बाबासाहेबांची अस्थी आज तुम्हाला दिसते आहे, उद्या तुम्हाला त्या ठिकाणी काय दिसते? जनावरं ढोरं तिथं उभा टाकलेले. हे जर तुम्ही असेल आणि आम्ही त्याला विरोध करत असेल तर आम्ही कुठल्या पद्धतीने
मग 6 डिसेंबर रोजीच इतका का आव आणण्यात येतोय? आपण कुठे असता? आज 6 डिसेंबर रोजी आपण सुद्धा या अभिवादन सोहळ्यामध्ये आहात. 7 डिसेंबर, 8 डिसेंबर एरवी आपण कुठे असता? मग आपल्याकडून का होत नाही ते?
आम्ही हे चैत्य स्मारक उभा करतो. या ठिकाणी बुद्धांच्या अस्थी आहेत, या ठिकाणी सर्व लोक येतात. जेवढं पावित्र्य जपायचं तेवढं इथं पावित्र्य जपलं जातं आमच्याकडे. इथं कुठलंही गालबोट लागत नाही, कसल्याही पद्धतीचं काय होत नाही. अनुयायी येतात आणि आम्ही ह्या चैत्य स्मारकामधून बुद्ध जयंती, बाबासाहेबांच्या जयंती आहे, ह्या सर्वांच्या जयंत्या, बहुजनाच्या सुद्धा जयंत्या आम्ही या ठिकाणी साजरा करतो. आणि आम्ही प्रबोधन जेवढं करता येते त्या लेवलचं आम्ही करतो. काही लोक विसंगतीचं जी काम करतात त्यांचा त्यांचा तो धंदा आहे, त्याला आपण काय विरोध करू शकत नाही.
पुढचे काय संकल्प आहेत शासन प्रशासनाकडून जे इथं अपेक्षित आहे त्याबद्दल काय सांगायचं आहे?
या ठिकाणी तुमच्या माहिती गव्हर्नमेंटने याला तीर्थक्षेत्राचा दर्जा दिला.
क दर्जा दिला गव्हर्नमेंटने, विभागीय दर्जा दिला, पर्यटन विभाग झाला या ठिकाणी. ह्या लेवलला हे आलेलं आहे. आणि आम्ही यापुढे वेगवेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी ध्यानधारणा शिबिर आहेत, प्रबोधन शिबिर आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचं लहान मुलाचे शिबिर आहेत, वेगवेगळे केंद्र आम्ही या ठिकाणी चालवण्याचा प्रयत्न, प्रबोधनाचे जेवढे म्हणून या ठिकाणी ठिकाण असतील तेवढे या ठिकाणी चालतात. तुमच्या माहितीस्तव भीमराव साहेब बाबासाहेबांचे नातू या ठिकाणी येऊन गेलेले आहेत दोन वेळेस. त्यानं हे पूर्ण हे स्मारक त्यांना आवडलेलं आहे. त्याने समता सैनिक दल जे मुंबईला जात होतं दरवर्षी, ते 3 वर्षापासून या ठिकाणी जायला सांगितलं की बाबा आपण हे संरक्षण करायचं आहे. आणि समता सैनिक दल आहे, वेगवेगळे संस्कार शिबिर राबवण्याचं बाकीचं काम करतो आहेत आम्ही. आमच्या लेवलला ट्रस्टला जे आम्हाला जमतं हे सर्व आम्ही त्या पद्धतीने आम्ही करतोय.
खूप खूप धन्यवाद VK आचार्यजी. तुम्ही दिलेल्या उत्तरामधून निश्चितच लाखो अनुयायांच्या मनामध्ये जे संभ्रम आहेत ते निश्चितच दूर होतील. ज्यांच्या माध्यमातून मला या ठिकाणी येण्याचा योग आला असे आंबेडकरी चळवळीचे नेते श्रीकांतजी बनसोडे आहेत, ते सुद्धा या ठिकाणी महामानवास अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. पानगावची परिस्थिती बघितल्यानंतर त्यांना काय वाटतं हे सुद्धा जाणून घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. सर, तुमचं सुद्धा स्वागत आहे आवाज बहुजनांचा न्यूजमध्ये. सर,
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. निश्चितचपणानं पानगाव लातूर या भागात आयुष्यमान VK आचार्य सर यांच्या माध्यमातून आंबेडकरवाद्यांना, आंबेडकर अनुयायांना ही ऊर्जा मिळण्याचं हे ऊर्जा केंद्र आहे असं मी मानतो. 6 डिसेंबर 1956 साली बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण झाला. त्याच दिवशी बाबासाहेबाच्या चितेला अग्नी देण्यात आला. खऱ्या अर्थानं लोकांना असं वाटलं असेल की हा आंबेडकरी चळवळीचा अंत आहे, पण खऱ्या अर्थानं तो हा अंत नाही, हा आमचा आरंभ आहे. या आंबेडकरी युगाचा नवा प्रारंभ आहे. हे इथल्या मनुवाद्यांनी, सनातन्यांनी समजून घ्यावं. आणि बाबासाहेब आंबेडकर या देशाचे सुपुत्र आहेत, या बहुजनांचे, दलितांचे, दीनदुबळ्यांचे, शोषित पीडितांचे ते नेते आहेत. ज्या समाजाला माणूस पण नाकारलं होतं त्या समाजाला आज त्यांनी माणूस म्हणून जगण्याची जी संधी आणून दिली आहे, त्या संधीचं सोनं आज हे परिवर्तनवादी बापाची लेकरं निश्चितपणानं करतायत. किंबहुना थोडंफार कमी अधिक होतंय, कधी कुणाला उच्च वाटते, कधी कुणाला नीच वाटते. जसे विविध धर्मामध्ये वेगवेगळ्या जाती आहेत विकेश आचार्य साहेब, प्रत्येक धर्मामध्ये जाती आहेत आणि एखादी जात उच्च आहे, एक जात नीच आहे, तो धर्मच आमच्यासाठी नीच आहे. म्हणून बाबासाहेबांनी हिंदू धर्माचा त्याग केला आणि तुम्हा आम्हाला बुद्ध धर्मामध्ये टाकलं. म्हणून निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये नव्या पर्वाला तर 56ला सुरुवात झालेली आहे, पण खऱ्या अर्थानं आंबेडकर युगाची सुरुवात ही खऱ्या 2020 पासून सुरुवात झाली आहे असं मी ठामपणानं आंबेडकरवादी दर्शकांना सांगतो. हा अंत नाही तर आमचा आरंभ आहे, हा आमचा प्रारंभ आहे. जय भीम, जय भारत.
तर मंडळी, ही बातमी तुम्ही यूट्यूबवरती जर पाहत असाल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवरती जर बघत असाल तर आमच्या पेजला फॉलो करायला विसरू नका. जय भीम.
आवाज बहुजनांचा.